नमस्कार, मी डॉक्टर राजेश पुराणिक, प्राध्यापक व प्रमुख, सामाजिक शास्त्र विद्याशाखा व कृषी विद्याशाखा, जल व भूमी व्यवस्थापन संस्था, वाल्मी, छत्रपती संभाजीनगर. आज या ठिकाणी एका विशिष्ट प्रयोजनानिमित्त मी मेहकरला आलो होतो आणि योगायोगाने माझी भेट शिवाजी अण्णा चांगाडे, हां, शिवाजी पुंडलिकराव चांगाडे, पण मी त्यांना शिवाजी अण्णा चांगाडे म्हणतो आता.
शिवाजी पुंडलिकराव चांगले.
आणि त्यांनी त्यांच्या शेतावरती जे विविध प्रयोग केलेले आहे आणि वृक्षांचं जे संगोपन केलेलं आहे आणि त्यांचा वृक्षांचा जो संग्रह आहे तो इतका अफाट आहे आणि अचाट आहे. आणि त्यांनी हे सगळं जे कार्य केलं आहे त्या कार्याच्या मागे त्यांची काय भूमिका आहे आणि कशा प्रकारे त्यांनी याची प्रेरणा घेतली हे जाणून घेण्याची माझी एक इच्छा निर्माण झाली. आणि त्या उद्दिष्टाने त्यांच्या शेतावर जेव्हा मी इथे आलो आणि त्यांच्या संपूर्ण परिसराला मी भेट दिली, त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की शिवाजी अण्णांबरोबर एक पॉडकास्ट जो आहे तो अत्यंत गरजेचा आहे. या पॉडकास्टचं उद्दिष्ट असं आहे की येणारी जी आमची जनरेशन आहे, येणारी जे पिढी आहे, त्या पिढीने असे विविध प्रकारची झाडं ज्यांचे नावं कदाचित त्यांच्या टेक्स्टबुकमध्ये वाचलेले असतील किंवा ज्या झाडांचे नावं आजपर्यंत ऐकले देखील नसतील आहे, त्या सगळ्या लोकांच्या माहितीसाठी त्यांनी ते सगळे झाडं त्यांच्या शेतामध्ये उगवलेले आहेत, त्यांच्या शेतामध्ये लावलेले आहेत, त्यांच्या शेतामध्ये त्याचं संगोपन करत आहेत. आणि असा एक अभिनव प्रयोग, ज्याला आपण म्हणू शकतो की एक अकल्पनीय प्रयोग जो आहे तो त्यांनी या ठिकाणी पृथ्वीवर, जमिनीवर जो आहे तो आणलेला आहे. तर मी सर्वप्रथम शिवाजी अण्णा चांगाडे यांना विनंती करू इच्छितो की त्यांनी सांगावं की मेहकरमध्ये राहून ते यापूर्वी त्यांच्या म्हणजे हा त्यांचा जो छंद आहे प्लांटेशनचा, त्याच्यापूर्वी ते काय करायचे, त्याच्यानंतर ते या छंदाकडे कसे वळले आणि हे सगळं करण्यामागे त्यांचं उद्दिष्ट काय आहे. आणि आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण त्यांच्या या वृक्षारोपणाच्या प्रेमाविषयी आणि वृक्षारोपणाच्या त्यांच्या या छंदाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मी स्वागत करतो आजच्या कार्यक्रमामध्ये शिवाजी अण्णा चांगाडे यांचं आणि त्यांना एक पुष्पगुच्छ मी प्रदान करतो. बेसिकली हा पुष्पगुच्छसुद्धा त्यांच्याच परिसरातला आहे, तोच त्यांना मी सादर करतो आहे आणि या पॉडकास्टमध्ये त्यांचं स्वागत करतो.
धन्यवाद.
शिवाजी अण्णा, मला फक्त एवढं सांगा की मला म्हणजे कळलं तुमच्या बोलण्यावरनं की यापूर्वी तुम्ही एक वैद्यकीय तुमचा असा पेशा होता, व्यवसाय होता आणि त्या वैद्यकीय व्यवसायानंतर मग तुम्ही या सगळ्या प्राकृतिक छटांकडे वळले.
हां. हं.
तर हे ट्रान्सफॉर्मेशन कसं काय झालं? कारण once a doctor means always a doctor.
हं.
तर आम्ही ॲग्रिकल्चरचे जे ग्रॅज्युएट्स असतात ते जेव्हा PhD वगैरे करतात तेव्हा आम्ही प्लांट डॉक्टर म्हणतो त्यांना, है ना.
हां.
पण तुम्ही तो माणसांचे डॉक्टर आणि त्याच्यानंतर मग प्लांटचे डॉक्टर, अशी ही यात्रा तुमची जी सुरू झालेली आहे, त्याची तुम्हाला प्रेरणा कुठं मिळाली आणि तुम्ही कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी उभारण्याचा जो आहे तो संकल्प घेतला?
हं. हं. धन्यवाद पुराणिक साहेब. आपण औरंगाबाद वाल्मी या संस्थेतून तिथे कार्यरत असताना माझ्या शेतीबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती मिळाली, तर त्याची उत्सुकता जाणून घेण्यासाठी आणि त्याच्यामध्ये काय आहे प्रत्यक्ष आपल्याला भेट द्यायची, त्या आपल्या मनामध्ये एक प्रकारची प्रेरणा निर्माण झाली आणि त्या उद्देशानं आपण इथे माझ्या शेताला भेट दिली, त्याबद्दल शतशः धन्यवाद.
हो, thank you. <laughs>
तर मी डॉक्टर शिवाजी पुंडलिकराव चांगाडे MBBS झालेलो आहे. माझं वय 72 वर्ष आहे. तर <coughs> 1978पासून मी वैद्यकीय व्यवसाय करतो. लहानपणापासूनच माझे आईवडील शेती पाहत होते आणि तेव्हापासूनच मी शेतात यायचो. तेव्हापासून हळूहळू आवड निर्माण झाली आणि जेव्हापासून ही शेती माझ्याकडे आली वहितीसाठी, तेव्हा मग मी सुरुवातीला पारंपरिक पिकच घ्यायचो.
बरं.
कापूस, उडीद, मूग हेच पिकं मी घ्यायचो. परंतु त्या पिकामध्ये असं म्हणजे कुठल्याही प्रकारची गॅरंटी नव्हती की बा आपल्याला याची निश्चितता नव्हती उत्पन्नाची आणि भावाची, आणि निसर्ग साथ देईल का नाही याची पण नाही.
निश्चितपणे. बरं. तर ही शेती केव्हापासून, म्हणजे तुम्ही 78 पासून करताय की ना?
मग मी हो 78पासून, हो हो 78पासून शेती करतो.
78 पासून शेती करताय म्हणजे प्रचंड अनुभव झाला तुम्हाला आता. <laughs> ठीक.
तर पूर्वी मी पारंपरिक पिकं घ्यायचो, पण जेव्हापासून आपल्या कृषी खात्यातर्फे फळबाग योजना सुरू झाली, तर एक पवार म्हणून असिस्टंट आहे आणि दुसऱ्यांचं मला आडनाव आठवत नाही, पण त्यांच्या प्रेरणेने मी आंब्याची फळबाग घेतली सुरुवातीला.
हां. बरं.
मग आंब्याची फळबाग घेतल्यानंतर मग आवळ्याची घेतली, नंतर चिक्कूची घेतली.
तर अशी 2 हेक्टर फळबाग आहे.
बरं.
त्यामध्ये 300 आंब्याचे झाडं आहेत, 80-90 आवळ्याचे आहेत, 40 एक चिक्कूचे आहेत.
हं, हं.
पण हे झाडं लावत असताना माझ्या शेतातून एक नाला वाहतो. त्या नाल्याच्या काठानं काही कुठलं झाडं नव्हती किंवा काहीच नव्हतं. मग अशा एक एक कल्पना येत गेल्या की आपण या नाल्याच्या काठानं साग लावावं म्हणून.
बरं.
मग मी सागाची सुरुवात केली. मग साग असं आता नंतर नर्सरीमध्ये गेल्यानंतर असे नवीन नवीन झाडं दिसले की मग चिमन साग म्हणून एक झाड आहे, ते रोपं आणले.
बरं.
मग असं करता करता ज्या ज्या प्रत्येक नर्सरीमध्ये गेल्यानंतर तिथं जिथलं कुठलं नवीन झाड मला दिसत असेल ते झाड मी आणत गेलो.
हं. अच्छा.
आणि झाड आणल्यानंतर मग ते ज्याला आपल्या नजरेखाली राहील आणि त्याला त्याचं संगोपन होईल अशा दृष्टीने मी ते लावत गेलो. त्याचा कुठेही असा मास्टर प्लॅन किंवा काही असा केला नाही.
बरं.
जशी जागा भेटली, जशी उपलब्धता झाली झाडाची, जसं तसं ते मी झाडं लावत गेलो.
मग तुमचा हा शेतीचा जो परिसर आहे, हा एकूण किती मोठा आहे, म्हणजे किती एकराचा आहे?
हा 12.5 एकर आहे इथे.
12.5 एकर जमीन आहे आणि पाण्याचं आणि याचं सगळं व्यवस्था?
पाण्यासाठी माझ्या वडील ह्यात असताना आणि मी कॉलेजमध्ये असताना तेव्हा आम्ही एक विहीर घेतली होती आणि त्या विहिरीचा पाण्याचा पक्का सोर्स आहे.
बरं. बरं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही बोरही घेतले आता या मागील काळात, आणि आता सोलर पंप बसवायचं त्याच्यामध्ये आमचा मानस आहे.
हं. अच्छा.
आणि हे झाडाचं हे करता करता जसं जसं मी एखाद्या नर्सरीमध्ये गेलो तर मग अशा एक नवीन नवीन कल्पना सुचत गेल्या की आपण वनवृक्ष लावावे, औषधी वृक्ष लावावे, औषधी वनस्पती लावाव्या, औषधी वेली लावाव्या, फुलझाडं लावावे, फळझाडं, नवीन नवीन फळझाडं.
हं.
तर मग याचा मागचा उद्देश हा होता की आपल्याला जे विविध प्रकारचे झाडं आहेत, आपण जे पुस्तकामध्ये वाचतो किंवा पेपरमध्ये वृत्तपत्रात एखादी बातमी वाचतो आणि असं असं झाड आहे बा, परंतु ते झाड प्रत्यक्ष आपल्याला कुठं मिळेल याचा मी शोध घेतला आणि ते आणायचा प्रयत्न केला आणि त्यातले जेवढे जेवढे शक्य झाले आजपर्यंत ते सगळे झाडं मी आणले, त्याचं संगोपन केलं.
हं. अच्छा.
त्यातले काही गोष्ट नैसर्गिक कारणामुळे काही झाडं समजा मृत पावले, ते परत मी परत आणून लावायचा प्रयत्न चालू आहे.
आणून लावलं. हं.
तर असं करता करता आता एक एक नवीन संकल्पना सुचत गेल्या त्याच्यामध्ये.
बरं. तुम्ही आता म्हटलं की मी शोध घेतला. मग शोध घेतला, कसा घेतला, म्हणजे काय केलं काय त्याच्यामध्ये शोध घेतला?
शोध घेतला म्हणजे काय की मला एकदा असं समजलं की औरंगाबादजवळ नगरला एक हे आहे, नर्सरी आहे आणि त्यांच्याकडे बऱ्याच प्रकारचे झाडे आहे असं माझ्या मुलीनं मला सांगितलं.
बरं.
ती वाल्मीमध्ये प्राध्यापक आहे, मग मी त्याचा नंबर घेतला आणि त्यांच्याशी संपर्क केला.
बरं.
मग त्यांना मी झाडाच्या किमती आणि झाडाची यादी पाठवायला सांगितली.
हं. बरं.
आणि मग त्या यादीमधले जेवढे काही त्याच्याकडे औषधी वनस्पती, फुलझाडं वनस्पती, जंगली वनस्पती, दुर्मिळ वनस्पती जे जे असतील ते मी त्याच्याकडून आणले. तर हे लागोपाठ 2 वर्षे मी त्यांच्याकडे गेलो. यावर्षी काही कारणामुळे माझं जाणं नाही झालं. तर ते अशा प्रकारचा एक मला छंदच जडला. आणि ॲग्रोवनमध्ये जेव्हा मी एखादं कृषी आर्टिकल किंवा लेख वाचतो कृषी विद्यापीठाच्या शास्त्रज्ञांचा, तर त्यांच्या त्या याच्यामध्ये जेव्हा मला त्याच्यातून एखादं झाडाचं नवीन नाव आढळते तेव्हा ते झाड परत कुठे मिळेल याचा मी तो शोध घेतो आणि मग तिथे आपल्याला कसं जाता येईल आणि कसं आणता येईल किंवा संपर्क करता येईल, फोनवर संपर्क करून किंवा मग आपण प्रत्यक्ष तिथे जाऊन किंवा योगायोगानं आपण दुसऱ्या कामासाठी गेलो तर तेव्हा त्या नर्सरीला भेट देऊन ते मी झाड आणतो.
आर्टिकल किंवा लेख वगैरे वाचता. हां, हां, हां. शास्त्रज्ञांचे. हां, हां, हां. हं. याचा शोध घेता तुम्ही. हां.
माझी एक अशी सवय आहे की कुठल्याही नर्सरीत गेल्यानंतर तिथं कोणतंही झाड असो ते नवीन आहे, हे आपण बघितलेलं नाही, हे पहिल्यांदाच बघतो आहे, ते झाड आम्ही नक्कीच घेऊन येतो.
आणून. हां.
अशा प्रकारे मी तो माझा जो छंद आहे तो मी आता जोपासत आहे.
<clears throat>
आता माझा याच्या मागचा उद्देश हाच आहे की येणाऱ्या पिढीला प्रत्येक झाडाची माहिती व्हावी, त्याला ते पाहायला मिळावं, त्याचा झाडाचा अभ्यास करता यावा.
हं. हं.
आणि आजकाल जनरली शेतकऱ्यांची अशी वृत्ती झालेली आहे की शेतात झाडाची सावली पडते म्हणून झाड तोडून टाका, वानरं, पक्षी, जनावरं त्रास देतात म्हणून झाड तोडून टाका आणि हे झाडाखाली पीक येत नाही बा, असं त्यांना ते झाडं हे करतात.
हां, म्हणून मग हां, हां.
तर मी तसा विचार न करता की बा झाड हे दुष्काळी परिस्थितीत सुद्धा जगते आणि निसर्गाचा त्याच्यावर एवढा दुष्परिणाम नाही होत.
हं.
जसं तुमचं पारंपरिक पीक एखादा अतिवृष्टी झाली तर ते लगेच हातात लागत नाही, पण तिथं तुम्ही जर वनवृक्ष लावलेला असेल, चंदन लावलेलं असेल किंवा औषधी वृक्ष लावलेला असेल तर तो वृक्ष असा एकाएकी नष्ट होतच नाही आणि भविष्यात तो आपल्याला उत्पन्न देणारच आहे.
हां. हं.
त्याचं नवीन पिढीला त्याची माहिती होणार आहे, हे झाड कसं असते, त्याचे गुणधर्म काय असतात, ते झाड प्रत्यक्ष पाहायला मिळेल. आणि त्याचे जे जेव्हा झाडं मोठे होतील तर त्याच्यापासून आमच्या शेतातसुद्धा बीज निर्मिती होईल आणि ती बीज निर्मिती झाल्यानंतर आम्ही लोकांनाही ते बीज
हं, हं, हं. देऊ शकाल, वाटप करू.
वाटप करू शकू. त्याचा प्रसार होईल, प्रचार होईल, माहिती होईल, लोकांना त्याच्यावर अभ्यास करता येईल.
हं, हं. हं, हं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकोसिस्टीम मेंटेन होते शेतामध्ये.
बरं.
पशु, पक्षी, जंगली प्राणी, मधमाशा हे सगळे त्या विविध प्रकारच्या झाडावर ते जगतात. त्याच्यानंतर झाडांची हे वनं जंगलं कमी झालेले आहेत. आपण एक प्रकारचे फुल नाही फुलाची पाकळी, एक जंगलाचा एक प्रकारचा एक आपण भाग तयार करून राहिलो, तर ते एक प्रकारचं पक्षी अभयारण्य
हं, हं. या ठिकाणी तयार होऊन जातं.
तयार होऊन राहिलं, प्राणी अभयारण्य, त्याच्यानंतर जमीन जे पर्यावरण आहे, म्हणजे पाण्याचं संवर्धनसुद्धा मी नाल्यामध्ये केलेलं आहे, पाणी अडवा पाणी जिरवा.
हां, हां, हां. हं, हं, हं.
तर अशा प्रकारचा उद्देश आहे की आज जरी लगेच नफा दिसत नसला पण दीर्घकालीन भविष्यात देणारे, मला स्वतःच्या उपयोगी, समाजाच्या उपयोगी, देशाच्या उपयोगी, सर्वांच्याच उपयोगी, म्हणजे ज्या या इथे एक प्रकारचा एक ऑक्सिजन पार्क तयार होईल, इको पार्क तयार होईल, वृक्ष वनस्पती बॉटॅनिकल गार्डन तयार होईल आणि लोकांना त्याच्यापासून जर काही कल्पना सुचल्या तर एखाद्या कोणाला प्रेरणा मिळू शकते.
हं, हं, हं. हं. हं, हं.
तर झाडा वनवृक्षाचं संवर्धन हे एकदम एका दिवसात नाही होत, त्याला अनेक वर्ष तुम्हाला मेहनत करावं तपस्या करावं लागते.
हो, बरोबर आहे. त्याला तपस्या करावं लागते म्हणा, मेहनत करावं लागते.
हां.
वाल्मी ही संस्था जी आहे, त्याला मी अनेक जणांना हे म्हणताना बघितलं आहे की आमचं जे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद ज्याला म्हणतो आपण, त्याचे लंग्स आहेत.
हां, हां.
म्हणजे जवळजवळ 400 एकर जमिनीमध्ये तिथे प्राकृतिकरित्या उगवलेले जे वनस्पती आहे ते आपोआपच असे वाढत गेले आणि आम्ही फक्त मागील 40-45 वर्षांपासनं त्या परिसराचं सुरक्षा, त्या परिसरामध्ये जे लोकांची येणं जाणं असतं त्याला थोडंसं आम्ही कंट्रोल केलं, नियंत्रित केलं.
हं. हं. हो. हं.
त्याच्यामुळे तो परिसर जो आहे, जर आकाशातनं आपण बघितला किंवा ड्रोननी हे घेतलं तर पूर्ण औरंगाबादच्या आजूबाजूला वृक्ष वाटेल, परंतु वाल्मीचा परिसर असा हिरवागार आणि असा दिसतो.
हं. हां.
त्याच्यामुळे असं वाटतं की अशा प्रकारचे जे छोटे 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 हे तयार होतात, ग्रीन पॅचेस डेव्हलप होतात, ते म्हणजे त्या पूर्ण क्षेत्राचे जे आहे फुफ्फुस आहेत, लंग्स आहेत.
हां. हां. हां.
त्याच्यामुळे तुम्ही जो आत्ता ऑक्सिजन पार्कच्या ऑक्सिजनच्या बद्दल बोलले, मी एक ऑर्गनायझेशन आहे,
हां. हं. हं.
पहिले ती अहमदनगरला होती, त्याचं नाव होतं watershed organisation trust, WOTR म्हणतात.
अच्छा. हं. अच्छा.
या WOTRने 3 एक वर्षापूर्वी, 2-3 वर्षापूर्वी एक इकोबारी, ECOBARI, इकोबारी नावाचा एक प्रकल्प हाती घेतला आणि जालना जिल्ह्यामध्ये त्यांनी त्या प्रकल्पाची एका गावापासून सुरुवात केली.
हं. हं. हं.
इकोबारीचा अर्थ असा आहे, इकॉलॉजिकल बेस्ड रिजन्युएशन, म्हणजे पुनर्जीवन, इकॉलॉजिकल बेस्ड पुनर्जीवन.
हं. हां.
आता इकॉलॉजीमध्ये आपली पूर्ण सृष्टी समाहित आहे आणि इकोबारी नावाचा तो प्रकल्प चालून राहिलेला आहे, त्याच्यासाठी एफर्ट्स घेऊन राहिलेले आहे.
हो.
मला माहिती नाही तुम्हाला या ऑर्गनायझेशनबद्दल माहिती आहे का, आणि मला हे पण नाही माहिती की त्या ऑर्गनायझेशनला तुमच्याबद्दल माहिती आहे का, परंतु त्यांनी प्रचंड इन्व्हेस्टमेंट करून इकोबारी नावाचा प्रकल्प राबवला आणि तुम्ही इथे तुमच्या स्वतःच्या प्रेरणेने आणि तुम्हाला जे प्रकृतीने शिकवलं की गरज काय आहे, पहिले तुम्ही भुसार पिके घ्यायचे, मग त्याच्यातनं तुम्ही वळले आंब्याच्या फळबागेकडे, चिकूचे फळबाग लावले, त्याच्यानंतर अजून तुम्ही फळबागांकडे वळले आणि पाण्याची व्यवस्था बघून नाल्याच्या किनारी तुम्ही विविध प्रकारचं वृक्षारोपण केलं.
नाही, नाही. हं. हं, हं. हो. फळबागेकडे. हं. हो.
त्याच्यानंतर मी तुमच्या परिसरात फिरत असताना हे पण बघितलं की आपल्या झाडाचे जे बांध, आपल्या शेताचे जे बांध आहे, त्या बांधांवरती तुम्ही अनेक प्रकारच्या दिव्य वनस्पतींचं, ज्याला आपण संजीवनी म्हणतो, ती संजीवनी बुटी आपल्याला हिमालयातच पाहायला मिळते, परंतु त्याचं एक सॅम्पल झाड आपल्याला या ठिकाणी दिसू शकतं.
हो. हो.
अशा प्रकारचे दिव्य वनस्पती ज्या आहेत त्यासुद्धा तुम्ही औषधीय वनस्पती आणि याच्या सुगंधी वनस्पती यांच्या याच्यामध्ये या ठिकाणी लावायचा प्रयत्न केला.
हं. बरोबर आहे.
तर एक प्रकारे हा संपूर्ण परिसर जो आहे तो इकोबारी परिसर जो आहे तो या ठिकाणी डेव्हलप झाला.
हं.
आणि याची आपण विचार करतो आता कुठे तुमचं मेडिकल सायन्स आणि कुठे हे ॲग्रिकल्चर सायन्स, याचा तसं बघितलं तर दूर दूर कुठे त्याचा संबंध येत नाही. परंतु जर सूक्ष्मरित्या बघितलं तर मनुष्याचं स्वास्थ्य आणि शेती हे दोन्ही खूप निगडीत असे बाबी वाटतात.
हं. आहे. बरोबर.
कारण जमिनीतनं जे काही आपण अन्न पिकवतो आणि त्या अन्नामध्ये ते जे जमिनीचे गुणधर्म येतात, जे काही त्याचे विटॅमिन्स आणि हे जे आपले मूलद्रव्य जे आपल्या शरीराला गरजेचे आहेत ते आपण सगळेजण शाकाहारी भोजन करत असतो, तर ते आपल्या अन्नातनंच आपल्या शरीरापर्यंत पोहोचतात.
हां.
तर ही जी जमीन आहे, ही जी माती आहे, या मातीमध्ये तुम्ही कोणत्या प्रकारची अशी सावधानी बाळगली जेणेकरून हे सगळे मूलद्रव्य जे आहेत ते मातीतून तुमच्या या वृक्षांमध्ये यावे आणि त्याच्यानंतर ते मानव आहारामध्ये यावे, तर याच्यासाठी तुम्ही कशा प्रकारे मातीची निगा या ठिकाणी राखलेली आहे?
तर पारंपरिक शेती असतानाही आणि फळबाग असतानाही जेव्हा आम्ही झाडांची छाट करायचो, अनावश्यक फांद्या काढायच्या किंवा अनावश्यक जे झाडं आहेत, काटेरी झाडं किंवा दुसरे झाडं किंवा झाडाची कटिंग केली, सीताफळाची, आंब्याची, पेरूची, आवळ्याची, तर ते आम्ही पूर्वी जाळून टाकायचो.
हां. हां. हं, हं. बरं.
पण नंतर असं लक्षात आलं की शेतात आता जाळायला जागा नाही, मग याचं आपण काय करायला पाहिजे. मी यूट्यूबवर पाहत असताना एक श्रेडर मशीन पाहिली मी आणि त्या श्रेडर मशीनमध्ये झाडाच्या जेवढ्या काही फांद्या आहेत त्या श्रेडर मशीनमधून जर टाकल्या तर त्याचे बारीक तुकडे होतात.
बरं. बरं.
मग आम्ही असा तो प्रयोग आमच्या शेतामध्ये सुरू केला, तर तेव्हापासून आम्ही कोणत्याही प्रकारचे वृक्षाचे अवशेष जाळणं संपूर्णपणे बंद करून टाकलं.
बरं.
आणि जे काही झाडाचे पानं, फांद्या, फुलंही असतील समजा कटिंग केल्यानंतर किंवा त्यांच्या झाडाचे जेवढे काही अवयव त्या मशीनमधून निघू शकतात, साधारण 2-2.5 इंच जाडीपर्यंत ते सर्व अवयव आम्ही श्रेडर मशीनमधून बारीक करून घेतो.
हं, हं, हं.
त्याचा ढीग लावतो, त्यावर माती आणि पाणी टाकून आणि EM1 solution म्हणून एक डिकम्पोजर आहे ते त्याच्यामध्ये टाकून किंवा S9 culture टाकून त्याचं आम्ही एक कंपोस्ट खत तयार करतो.
हां, हां. बरं. तर हे किती दिवसात तयार होऊन जातं हे?
त्याच्यावर आम्ही ते 2-3 महिन्यात तयार होऊन जाते.
अच्छा, 2-3 महिन्यात तयार होतं. म्हणजे खूप फास्ट प्रोसिजर आहे ती.
हो, मग त्या हो, फास्ट प्रोसिजर आहे. त्याच्यावर फक्त पाणी वेळेवर मारलं गेलं पाहिजे, म्हणजे ओलावा जो आहे त्या कंपोस्टच्या ढिगामध्ये तो मेंटेन झाला पाहिजे.
हां, हां. बरं. हां, हां. बरं, बरं, बरं.
तर अशा प्रकारे आम्ही कुठल्याही वृक्षाचे कोणतेच पाला पाचोळा पानं हे वाया जाऊ देत नाही.
हं.
ते झाडून जमा करून एकदा ढिगावर टाकून तर त्याचा आम्ही कंपोस्ट करतो आणि ते कंपोस्ट आम्ही झाडांना, शेतांना वापरतो.
म्हणजे आपल्या जे काही वृक्षसंपदा या ठिकाणी आहे, त्या वृक्षसंपदेपासून मिळालेलं जे काही आपल्याजवळ पालापाचोळा जे काही आहे, त्यांचे अवशेष, तेच अवशेष तुम्ही श्रेडर मशीनमधनं काढून आणि त्याचं एक डिकम्पोजिशन करून त्याचं उच्च खत तयार करता.
हां, हो, त्यांचे अवशेष वृक्षाचे. हां, हो, चांगल्या प्रकारचं उच्च प्रतीचं त्याच्यामध्ये थोडंसं झाडाच्या फांदीचे जे पीस असतात ते लाँग स्टँडिंग डिकम्पोजर आहे.
बरं.
म्हणजे ज्या मायक्रो ऑर्गॅनिझमला ते सतत उपलब्ध असते.
हां.
फक्त पाल्यापासून जर डिकम्पोजर असेल तर त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला ते फूड संपल्यानंतर त्यांना मिळत नाही.
संपून ते मिळत नाही ते.
पण याच्यामध्ये जे खोडाचे फांदीचे जे अवशेष आहेत ते स्लो डिकम्पोजिंग आहेत, म्हणजे ते दीर्घकालीन ती डिकम्पोजिंगची क्रिया सतत सुरू राहते आणि त्या मायक्रो ऑर्गॅनिझमला जे काही फूड लागते त्यांच्या त्या प्रोसेसिंगला, तर ते सतत त्यांना उपलब्ध होत राहते आणि त्याच्यामुळे जमिनीची सुपीकताही वाढते, जलधारणा शक्ती वाढते.
हं. सतत सुरू असते. मग आता हां, हां.
आपल्याला म्हणजे जागच्या जागेवरच आपल्याला हे कंपोस्ट खत किंवा त्याला आपण म्हणतो जे वाढते ते मिळते आणि जमिनीचा सेंद्रिय कर्ब त्याच्यामुळे वाढतो आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळं वनस्पतीवर जे रोगाचं प्रमाण आहे येण्याचं
बरं. ते कमी होतं.
ते म्हणजे झाडाची प्रतिकारशक्तीच वाढते, स्वतः झाडाची प्रतिकारशक्ती वाढते आणि मग ते झाड विविध रोगांना प्रतिकार शकतो.
बरोबर आहे. हां.
त्याच्यावर व्हायरल डिसीज लवकर येत नाही किंवा मग कुठल्या प्रकारचे जे काही किरकोळ हे असतात ते येत नाही आणि सगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रियंट त्या कंपोस्ट खतामधून मिळतात.
हं.
नुसत्या पानामधूनच जे मिळत होते ते त्याच्याऐवजी या अवशेषामधून जास्त मिळतात.
आता आपल्या या सगळ्या श्रेडर श्रेडर अवशेषांमधनं जास्त मिळतात.
हां,
आता आपल्या या पूर्ण परिसरामध्ये अनेक प्रकारचे जसं तुम्ही सांगितलं की तुमच्याजवळ फळझाडं पण आहेत, औषधी वनस्पती आहे, अजून फुलझाडं आहेत.
फुलझाडं आहे.
तर असे कोणचे असे महत्त्वाचे दुर्मिळ असे झाडं आहेत किंवा वनस्पती आहेत ज्यांची लागवड तुम्ही या ठिकाणी केलेली आहे, म्हणजे त्यांना येणाऱ्या काळामध्ये एक 5, 7, 10 वर्षांमध्ये आपण मातृवृक्ष आहेत आणि ते म्हणजे तुम्ही जसं सांगितलं की केरळमधनं किंवा अजून अनेक राज्यांमधनं तुम्ही त्यांना या ठिकाणी घेऊन आलेले आहेत, तर तिथली जलवायू परिस्थिती, आपल्या इथची जलवायू परिस्थिती आणि हे विदर्भातलं जे वातावरण आहे त्या सगळ्या याचा सांगड या ठिकाणी घालून आणि म्हणजे कसं काय त्यांना हे जलवायू व्यवस्थित पोषक राहील याची तुम्ही काळजी घेतली आणि अशा कोणत्या कोणत्या वनस्पती त्यांची नावं तुम्ही आमच्या व्ह्युअर्ससाठी सांगू शकाल का, जे दुर्मिळ आहेत म्हणजे आपले?
हां, तर वनस्पती हां दुर्मिळ आहे. तर आता समजा पुत्रजीवा नावाची एक वनस्पती आहे, ती जनरली कोणी लावतही नाही आणि कुठे उपलब्धही नाही, पण एखाद्या ठिकाणी जिथं उपलब्ध होते तर ती मी लावलेली आहे.
बरं. बरं बरं. हां. बरं.
आता पारस पिंपळ, आपला जो ऑर्डिनरी पिंपळ आहे त्याच्यासारखा वेगळा एक औषधीयुक्त पारस पिंपळ आहे, तर तो पारस पिंपळसुद्धा कोणी ठेवत नाही आणि आता कुठे मिळतही नाही, तर तो मी आणून लावलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी त्याचे फळं माझ्याकडून औषधीच्या उपयोगासाठी नेलेले आहेत.
हां. हं, हं. घेतलेले आहेत ते. बरं बरं.
त्याच्यानंतर अंकोल आहे, पारस पिंपळ आहे, पुत्रजीवा वनस्पती आहे, पाचपानी बेल आहे, महाबेल आहे, त्याच्यानंतर नांदरूक आहे, प्लक्ष आहे, धूप आहे, असे अनेक झाडं आहेत. तुमचा खैर आहे, काळा खैर, पांढरा खैर, सागर तुमचा शिकेकाई, रिठा, हे झाडं हे झाडं कोणी लावत नाही ना.
बरं बरं.
अजान वृक्ष जो ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीजवळ जो आहे अजान वृक्ष, तो पण लावलेला आहे.
हां हां, तो पण लावला आहे तुम्ही.
तर असे पुष्कळ म्हणजे आता एक कंद आहे, तो त्याला नरक्या कंद म्हणतात, तर त्याचा असा खूप घाण वास येतो, परंतु तो औषधीच म्हणून उपयोगात येतो.
बरं.
शमीचं झाड जे मार्केटमध्ये नर्सरीवाले जे विकतात ते नकली शमीचं झाड आहे. म्हणजे शमीच्या झाडाची 90% लोकांना ओळखच नाही. तर ते एक म्हणजे असं जंगली झाड आहे की त्याचं काहीच हे नाही, पण ते शमीच्या पानासारखे पानं दिसतात आणि लोक ते शमीचं झाड म्हणूनच ते विकत नेतात, शमीचं झाड म्हणूनच त्याची पूजा करतात घरी आणि यज्ञ सामुग्रीमध्ये, परंतु त्यांना त्याची ओळख अजूनही नाही आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तर असं लोकांकडून होऊ नये, फसवणूक होऊ नये की खरोखर ओरिजिनल शमी कोणती आहे.
म्हणून हो, आता तर बघायलाच मिळत नाही शमीचे झाडं, पहिले शहरामध्ये तर बिलकुलच नसतात.
नाही. तर माझ्याकडे जे शमीच्या झाडाचं फूल वेगळं असते, तो शमीतलाच एक प्रकार आहे खेजडी म्हणून आहे, तर राजस्थानचा तो राज्यवृक्ष आहे, तर तो पण आणायचा मला प्रयत्न आहे.
हो, खेचडी. बघ. हं, हं.
याच्यामध्ये थोडीशी त्याची शेंग थोडीशी वेगळी आहे, पण शमीचाच प्रकार आहे तो, राजस्थानचा राज्यवृक्ष आहे तो.
बरं. हं, हं, हं.
तर लोकांना बऱ्याच गोष्टी म्हणजे प्रत्यक्ष ते माहीत नाही, पण त्याला ते समजून त्या अज्ञानातूनच ते त्याची श्रद्धा आणि पूजा वाहतात त्यांना.
जरा पुढे जाणं गरजेचं आहे. <laughs> बरोबर आहे.
तर मला बऱ्याच लोकांना मला तरी वाटते की हे माहीत नसेल की ओरिजिनल शमी आणि हे काटेरी झाड आहे, पण शमीसारखं दिसणारं.
<chuckles> माहिती नसेल.
तर अशी परिस्थिती आहे. तर ह्या लोकांना माहिती व्हावी, त्यांना ज्ञान मिळावं, त्यांना त्याचा उपयोग घेता यावा, त्यांनी त्याचं प्रचार करावा, त्यांनी त्यांच्याकडे त्यांना प्रेरणा मिळावी झाडं लावण्याची आणि बांधावर झाडांचा उपयोग घेण्याची, सावलीचा विचार करून ते झाडं तोडून टाका सगळे, तर असं न करता त्यांनी प्रत्येक झाड हे तुम्हाला काही ना काही देते.
हं, हं.
एकही झाड अगदी गवतापासूनचं सुद्धा आता हराळीसुद्धा काही दिवसांनी दुर्मिळ होईल.
हो, बरोबर आहे तुमचं म्हणणं.
सर्व लोक तणनाशक मारून हराळी नष्ट करून टाकून आले जिकडे तिकडे. आता पूर्वी शेतापुरतंच तणनाशक मारत होते, आता लोक शेताच्या बाहेर पलीकडे रोडच्या बाजूलाही आपल्या शेतातून तिकडून बी येते म्हणून तिथेही तणनाशक मारायला लागले.
म्हणून तिकडे मारायला लागले.
तर ह्या ज्या वनस्पती आहेत, ज्याला आपण तणकट म्हणतो किंवा असं खरपतवार ज्याला म्हणतो आपण,
हं, हं. त्या बघायला मिळणार नाही.
त्यासुद्धा औषधी वनस्पती आहेत, फक्त लोकांना त्याचं ज्ञान नाही. ते ज्ञान त्यांना व्हायला पाहिजेत, त्याच्यातून माहिती मिळायला पाहिजे, त्याच्यातून त्यांची आवड निर्माण व्हायला पाहिजेत. त्याचं संरक्षण असं नको व्हायला की हे झाडं आता कुठं दिसत नाही, असं नको व्हायला.
पण आता हे सगळं तुम्ही ही वृक्षसंपदा तयार केलेली आहे आणि याचं वृक्ष आलं किंवा कोणचंही आपण हे करतो, तर त्यावेळेला पाण्याची आपल्याला अत्यंत गरज असते. तुम्ही सांगितलं की तुमच्याजवळ विहीर आहे आणि काही तुम्ही ट्यूबवेल वगैरे, पण सिंचनाचं व्यवस्थापन कारण हे सगळे.
सिंचनाची व्यवस्था पण मी ड्रीप केली होती.
बरं,
सुरुवातीला यानं पाणी वाहलं, आपलं हातानं पाणी वाहलं मॅन्युअली.
बरं. मॅन्युअली.
नंतर ड्रीप केली, परंतु ड्रीपची अडचण अशी आहे की कुत्रे एखाद्या वेळेस रिकामे बसले की ते दातानं चावून टाकतात.
बरं.
उंदीर रात्रीच्या वेळेस पाणी पाण्याच्या शोधात येतात आणि ते नळी कुरतडून टाकतात.
हं.
खारी म्हणून स्क्वायरल प्राणी आहे, तो सुद्धा पाण्याच्या शोधात येऊन ते नळ्या कुरतडून टाकतो आणि मग तुमचं ते ड्रीप लाईन सगळी डिस्टर्ब होते आणि पुन्हा पुन्हा ती दुरुस्त करणे आणि पुन्हा पुन्हा त्याची देखभाल करणे खूप कठीण जाते.
बरं,
म्हणून मग मी गार्डन पाईप टाकलेले आहेत.
बरं.
10-12 ठिकाणी गार्डन पाईप वेगवेगळ्या ठिकाणी पॉईंट घेऊन एक एक इंचाचे, त्या गार्डन पाईपनं मग याला पाणी देतो मी झाडांना.
सिंचनाची व्यवस्था होऊन जाते.
हां, आणि ड्रीपनं मोठ्या झाडाला पाणी पुरेसे पाणी नाही देऊ शकत ना वेळेच्या आत, ड्रीपनं स्लो राहते ना.
बरोबर आहे. हं. हां,
गार्डन पाईपनं तुम्ही एका झाडाला जास्तीत जास्त 5 किंवा 10 मिनिटात पाणी देऊ शकता.
हां. किती इंचाचा? अर्ध्या इंचाचा आहे तो गार्डन?
नाही, एक एक इंचाचा आहे गार्डन पाईप, 1 इंचाचे 12 पाईप आहेत, 12 कनेक्शन आहेत.
1-1 इंच. बरं, बरं.
हां,
आता तुम्ही जो प्रयोग करत आहात त्याच्यावरनं आमचे जे शेतकरी तुमचं हे ऐकतील, त्याच्यावरनं त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण होईल आहे की असं जर मी माझ्या शेतावर करायला गेलो तर माझं कुटुंबाचं पालनपोषण, वर्षभराचे जे काही मला पैसे लागतात ते अशा प्रकारचं मी जर प्रयत्न केला तर त्याच्यातनं मला मिळू शकतात का? म्हणजे याचं इकॉनॉमिक्स कसं आहे?
बांधावर झाडं लावले तर ते तुम्हाला आज जर सागाचं झाड लावलं किंवा चंदनचं झाड लावलं तर ते आज जरी उत्पन्न देणार नसेल तर ते 12 वर्षानंतर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे ना, पण ते तुमच्या याच्या जाग्यावर आहे ना, बांधावर आहे.
म्हणजे ती इन्व्हेस्टमेंट आहे एक प्रकारची, बांधावर आहे ते.
आणि ते जरी सावली पडत असली परंतु दीर्घकालीन जर तुम्ही त्याचा विचार केला की बा आज नाही येत, जसं आपल्याला मुलगा झाला तो काय लगेच तुम्हाला हे नाही, तुम्हाला
हां. हो, नोकरी करायला नाही लागत, तो पैसे कमवून नाही देत तुम्हाला.
पहिली दुसरी 12वी कॉलेज ग्रॅज्युएट नोकरी लागते, नंतर तो तुम्हाला देतो ना कमाई.
<chuckles> त्यात संगोपन करावं लागतं त्याचं. हां हां, बरोबर आहे.
तर तसा हा वृक्ष काही तुम्हाला तसं तुम्हाला ठेवावं लागेल ना. ते वृक्ष राहिले म्हणजे पक्षी येतात, सावलीमुळे येतात, फळामुळे येतात, त्यांना तिथं थारा मिळतो, बसायला जागा मिळते म्हणून. तर मग ते पक्षी तुम्हाला अप्रत्यक्ष दुसरा फायदा देतात ना. ते पक्षी तुम्हाला तुमच्या शेतातले किडे, अळ्या किंवा जे तुम्हाला उपद्रवी कीटक आहेत ते पक्षी ते त्याचं भक्षण करतात त्या तुमच्या पिकावरचं. मग तुमच्या पिकाचं उत्पन्न तुमचं तिथं वाढते ना.
हं, हं, हं.
पक्षी जरी तुम्हाला खात असेल, त्या तुमच्या शेतातलं अन्नधान्य खात असेल थोडंफार, तर त्याच्या बदल्यात तो तुम्हाला दुसराही फायदा देतो ना.
याच्यातनं. बरं. नाही, एक साधारण माझा प्रश्न असा होता की तुम्ही याच्यामध्ये जे काही इन्व्हेस्टमेंट केलं आहे तर तुमचं कॅपिटल इन्व्हेस्टमेंट झालं जे काही झालेलं आहे. आता मागील 8-10 वर्षामध्ये हे सगळं वनसंपदा तुमची तयार झाली, वृक्षसंपदा तयार झाली. आता जे काही वार्षिक तुम्हाला याच्यामध्ये गुंतवणूक करावी लागते.